TV Network.
Okay.
नमस्कार, मी आहे सुनील सुराळकर आणि आपण बघत आहे BIG NEWS TV NETWORK BIG NEWS Marathi. सध्या मी मालाड पश्चिमच्या जनकल्याण परिसरामध्ये आहे. मी दाखवू शकतो की ज्या प्रकारे माझ्या पाठी जी इमारत आहे, ह्या इमारतीचं नाव आहे रिजनल गॅलेक्सी अपार्टमेंट. ह्याच इमारतीमध्ये 14व्या माळ्यातून दिशा सालियन यांनी उडी घातली. आता सध्या SITने गठन केल्यानंतर देखील याचिकाकर्ता ईश्वरलाल अग्रवाल व त्यांचे ॲडव्होकेट अभिषेक मिश्रा यांनी मालवणी पोलीस ठाण्यामध्ये एक निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की CC footage असावा, CDR व तथा अन्य काहीतरी पुराव्याची मागणी केलेली आहे. हे पुरावे येणाऱ्या दिवसामध्ये न्यायालयामध्ये किती उपयोगी ठरणार ही बघण्याची गोष्ट असणार. यावेळी कॅमेरामॅन संतोष सोबत सुनील सुराडकर, BIG NEWS Marathi, Mumbai.
भेट दिली, नेमकी काय चर्चा झाला? एक अप्लिकेशन तुम्ही दिले आहे, काय आहे?
आम्ही ॲप्लिकेशनमध्ये असं मागणी केली आहे की आम्हाला हे डॉक्युमेंट पाहिजे. म्हणजे डॉक्युमेंट आहे जे त्यांचा इन्व्हेस्टिगेशनचा जे रिपोर्ट आहे ते फोटोग्राफ्स काय, व्हिडिओज वगैरे तुमच्याकडे काय, ते CDR report आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, CCTV footages आहे, त्याचा आम्ही मागणी केलं आणि आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे आमच्या अर्जामध्ये आणि त्यांनी रिसिव्हिंग दिलं. त्यांनी सांगितलं सरांनी की आज ते देतील आणि जे सगळं डॉक्युमेंट आहे ते मंडेपर्यंत आम्हाला देतील.
ते सगळे कोर्टात मध्ये सादर करणार आहे.
हो.
दिलेले आहे, त्यांचा शिक्का आहे, पोलीस स्टेशन स्वीकार केलेले आहे ते अर्ज आणि या अर्जाच्या अनुषंगाने जे काही आम्हाला एव्हिडन्स भेटणार आहे, CCTV footage आहे, CDR आहे, संपूर्ण CDR मागितलेले आहे. एकदा CDR आम्हाला भेटलं तर एक्झॅक्टली काय झालं आहे हे त्याच्यामध्ये निष्पन्न होणार आहे आणि त्याच्या हिशोबाने आम्ही पुढचं पाऊल कोर्टामध्ये जाऊ.